नावंढे गावातील गोदरेजच्या प्रोजेक्टला स्थानिकांचा विरोध, ग्रामस्थांचे तहसीलदार आणि पोलिसांना निवेदन. खालापूर तालुक्यातील नावंढे गावाच्या शेजारी गोदरेजच्या बंगलो प्रोजेक्टचे काम सुरू आहे. या प्रोजेक्टसाठी शेताकडे जाणाऱ्या रस्त्यावर माती भराव करण्यात आल्याने गावात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची भीती असून वृक्षतोड करून शासकीय नियमांचे उल्लंघन करत काम सुरू केल्याचा आरोप करत तहसीलदारांनी प्रोजेक्टची माहिती घेऊन बांधकाम परवानगी द्यावी असे निवेदन ग्रामस्थांनी तहसीलदार आणि पोलिसांना दिले आहे. गोदरेजच्या प्रोजेक्टमुळे आमच्या गावाचे आर्थिक नुकसान होणार असेल तर तीव्र आंदोलन करून वेळप्रसंगी उपोषणास बसू असा इशाराही देण्यात आला आहे. खालापूर तालुक्यातील नावंढे ग्रामपंचायतीच्या हद्दीत गोदरेज प्रोजेक्ट डेव्हलपमेंट कंपनीने बंगलो प्रोजेक्टचे काम सुरू केले आहे. या प्रोजेक्टच्या शेजारी गावकऱ्यांची शेती आहे. त्यामुळे काम सुरू करण्यापूर्वी शेतकरी आणि ग्रामस्थांना माहिती द्यायला हवी होती असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. प्रवीण हडप, ॲडव्होकेट अतुल हडप, अभिनव हडप, सचिन हडप, श्रीनिवास हडप, पंडित हडप, ओमकार हडप, गणेश हडप यांनी तहसीलदार, खालापूर पोलीस ठाणे आणि भूमी अभिलेख कार्यालयात निवेदन दिले आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.